दाखव. हा सिलेक्ट केलाय आणि हा एक सिलेक्ट केलाय. हा पण मस्त आहे बघ ना. हा घेतलाय आणि हा घेतला. हा दाखव. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज पुन्हा एक ब्लॉग बनवतोय आणि दोन तीन दिवस झालेले भरपूर गॅप पडली, कारण मी मागे कोलिवलीच्या जत्रेचा ब्लॉग बनवला होता, पाच सहा दिवस झाले. तर हा दुसरा ब्लॉग येतो मित्रांनो, नवीन ब्लॉग येतोय. हा सुद्धा जत्रेचा आहे, पण आहे तो शेलूच्या जत्रेचा. आई भवानीच्या नावाने जत्रा ही आयोजित केलेली आहे. तर त्या जत्रेमध्ये तुम्हाला सर्व काही मी दाखवणार आहे मित्रांनो. आता मी संध्याकाळ झालेली आहे, आता मी आहे आमच्या बेडवरती आहे आणि जरा बैल आहेत आपले ना, बैलांना जरा पाणी पाजायला आलो होतो. ठीक आहे, वाजले आहेत साडेसहा मित्रांनो. ठीक आहे, तर आता कामावरून आलो आपण आणि डायरेक्ट आपण बेडवरती आलो, बैलांना पाणी वगैरे पाजलं. तर आता आपण डायरेक्ट निघणार घरी. घरी आपण थोडं फ्रेश वगैरे होणार, आंघोळ वगैरे करणार, पूजा वगैरे करणार आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपण डायरेक्ट जत्रेत जाणार आहे फॅमिलीसोबत. वहिनी वगैरे असणार आहे आणि साक्षी आहे, बंटी आहे, आम्ही सर्व जाणार आहोत जत्रेमध्ये. आणि जत्रेमध्ये तुम्हाला सर्व काही दाखवणार मित्रांनो, तिथला ती जत्रा कशी भरवलेली आहे, ठीक आहे, किती काय काय आहे त्या जत्रेमध्ये, पाळणे वगैरे काय सर्व दाखवणार आहे. आणि मंदिर जो आहे भवानी आईचा ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ आवडली तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवरती जो कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ओके, ठीक आहे, प्रत्येक गोष्ट तुम्हाला मी दाखवणार, जत्रा नक्की बघा मित्रांनो. आणि तिसरा का चौथा दिवस आहे जत्रेचा, तर सर्व फॅमिली चालली, माझ्या घरची फॅमिलीच्या सोबतच मी चाललेलो आहे मित्रांनो. ठीक आहे, तर चला आपण भेटू डायरेक्ट जत्रेमध्ये मित्रांनो. सपोर्ट करत राहा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला मित्रांनो. जर तुम्ही जर सपोर्ट केला तरच आमच्या चॅनलला आम पुढे पुढे जाणार. ठीक आहे, चांगले चांगले व्हिडिओ काढायला मला मजा येणार आहे, तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि चला मित्रांनो, आपण भेटू डायरेक्ट घरी आणि घरी आंघोळ वगैरे करतो, फ्रेश वगैरे होतो ना, मग डायरेक्ट आपण निघणार जत्रेमध्ये. ठीक आहे, निघू चला. चला मित्रांनो, आम्ही आता निघालोय. थंडी वाजते, स्वेटर आम्ही घातलं, मी <clears throat> मी स्वेटर घातलाय, थंडी लागते, खूप थंडी आहे. बंटी चाल, बंटी पण निघालेला आहे. आता समोर दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे आमच्या. हे बघा, साक्षी आहे,
श्रुती, परी.
श्रुती आहे, परी आहे. ऐकर बाय, ऐकर ऐकर ऐकर. आम्ही चाललो सगळे आर जत्रेला. हे आमच्या वहिन्या बघा, मेकअप बघा हे. अरे बाबा बाबा, चला चला मित्रांनो, आता आपण डायरेक्ट भेटू जत्रेमध्ये. रिक्षा घेऊन चाललोय, आपली मर्सिडीज आहे, आपण डायरेक्ट घेऊन जत्रेमध्ये भेटतो तुम्हाला. ओके मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय शेलूमध्ये. ठीक आहे, रिक्षा इथे उभे उभी केली आपली, इथे पार्क केली रिक्षा आणि आता आपण चालू सरळ जत्रेमध्ये मित्रांनो. बघा सर्व फॅमिली सोबत आहे. ठीक आहे, काय काय खरेदी करायची? हा सांग. हे बघा मित्रांनो, जत्रा बघा, जत्रा. इथून आपल्याला जायची इथून. ठीक आहे, चला मित्रांनो, आम्ही आता चाललोय मंदिरामध्ये आणि भजन भजनाचा कार्यक्रम चालू आहे आणि तुम्ही सुद्धा दर्शन घ्या भवानी आईचं. मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे व्हिडिओ मध्ये मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण चाललोय मंदिराच्या दिशेने. इकडे मंदिर आहे, इकडे कार्यक्रम चालू आहे. सात ते आठ दिवस ही जत्रा चालते मित्रांनो. हा तुम्ही जर कधी आले ना, मंदिराच्या बाजूला हार वगैरे वटी वगैरे सगळी भेटते मित्रांनो. हे बघा इथे, इथे तुम्हाला काय घ्यायचं तुम्ही इथे घेऊ शकता. ठीक आहे, तुम्हाला जर वटी वगैरे घ्यायची असेल तर इथे भेटेल, हार वगैरे पाहिजे असेल तर भेटेल. पहिले आपण दर्शन घेतो, मी तर घेतलेलं आहे, मागच्या वेळेस आलो होतो. हे बघा मंदिर, खूप सुंदर मंदिर आहे, आई भवानी मातेचं मंदिर, हा तुळशी वृंदावन. मित्रांनो हे बाबा असतात इथे बघायला. बाबा कोणकोणत्या मूर्त्या आहेत इथे?
ही भवानीची मूर्ती आहे. ही नाव नाही बापू
हे भवानी आईची मूर्ती कोणती ही का? ही भवानी आईची मूर्ती. आणि
ही दुर्गा देवी, दुर्गा देवी, दुर्गा देवी.
ही दुर्गा देवी आहे का? दुर्गा देवी. आणि इकडची
तिच्या पुढची कोल्हापूरची अंबाबाई, कोल्हापूर अंबाबाई,
कोणती? कोल्हापूरची अंबाबाई. आणि त्या साईडची शेवटची हा जळ जगदंबा.
जगदंबा, जगदंबा, जगदंबा.
ठीक आहे मित्रांनो, ही भवानी आई आहे, ही दुर्गा देवी आहे, ती दुर् ती जगदंबा देवी आहे. ठीक आहे. हा चला मित्रांनो, दर्शन तर झालं, तुम्हाला सांगितलं कोणकोणत्या देवी आहेत, चार मूर्ती आहेत. ठीक आहे, तर आता आपण डायरेक्ट निघणार आहोत जत्रेमध्ये. जत्रेमध्ये खूप मजा करा मित्रांनो. ठीक आहे, आता यांनी पण दर्शन सुद्धा घेतलं. ए बाय परी, ए ए इकडे बा नाच, ए नाच. इथे भाषणाचा कार्यक्रम चालू आहे. साक्षीने पण दर्शन घेतलं ना, दर्शन घेतलं, कंटिन्यू घेतलं. आता आपण डायरेक्ट चला जत्रेत मित्रांनो. नो जत्रा स्टार्ट झाली इथून. ठीक आहे, हे बघा लहान मुलांची खेळणी वगैरे सर्व इथे भेटतील. आणि इकडे मिठाई आहे आणि इथं सर्व लेडीजचे साहित्य ते भेटणार.
एकशे वीस. लक्ष असं घ्यायचं तुला एवढं मोठं नाही आणि छोटे वाले.
आता हे खरेदी करतात, बघू तिथं काय काय खरेदी करतात. शॉपिंग म्हणजे त्यांच्यासाठी जीव कराय. फटाफट घ्या
वाजत नाही वाटत. हा ते ते पाहिजे म्हणजे नाजूक वाटतो ग असं. नाजूक.
मित्रांनो. हे बघा, हे घेतलंय, हे घेतले ना, काय याची का हो, किती रुपये?
हा हे घेतले. साठ रुपये सांगितले. साठ झालं, पन्नास ला घेतले.
पन्नास ला काय?
हा पन्नास ला घेतले.
धर धर हे धर. हे बघा, हे घेतलं साक्षीनी.
साक्षीने घेतले.
ओके, चला साक्षीची तर खरेदी झालेली आहे, तिने पैजण घेतलेत. आता आपण चलू जाणार पुढे. ओके, जत्रेत या साईडला खायला वगैरे बघा. आणि गेम, कोणाला गेम खेळायची असेल तर गेम सुद्धा खेळू शकता. ट्रायल था हे काय काय गेम कैसी है?
तीस के एक चांस के पचास के दो, एक चांस में पांचों गिलास गिराना।
एक चान्स में पाचो ग्लास गिराना है.
आडवा पडला पाहिजे, जे पाहिजे ते वस्तू.
इकडे काय वस्तू आहे, बॅट वगैरे. मारशी म्हणते. ऐ नाच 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 नाच. झोपाले का तुला? झोपाले बारीक आधी आधी. ऐका तिथं, ऐका आई बाय काय ऐका तिथे बघ मग कोमल. हे काय घेतात बघू ते, काय घेता, काय घेतलं बघू दाखव. हा नेकलेस खूप छान आहे. कितीला आहे, काय प्राइस आहे याची? किती? दीडशे. मग घ्या.
आपके गांव आपके कस्बे में पहली बार आया है।
आहे प्राइस एवढी का महाग नाही, शंभर दीडशेला भेटतो.
चलो जल्दी चलो भाई,
ठीक आहे, आता पुढे पण जायचे आपल्याला. यांचं कधी होतोय तो यांचं झालं आपण निघणार पुढे. ये तुम्ही या इकडं.
जल्दी आ जाओ, जल्दी आ जाओ, हेलो जल्दी आ जाओ माता बहने, मौत के कुएं के पास आ जाओ।
इकडे भांडी वगैरे आहेत
उड़ीसा चालू होने वाला है, हेलो स्टार्ट होने वाला है, टिकट यहाँ मिलेगा। आगे आ जाएंगे, आगे आ जाएंगे माता बहने, जल्दी आ जाएंगे भाई, जल्दी टिकट बना लेंगे।
मध्ये, पाण्यामध्ये. कशी तिकीट आहे? हा पन्नास रुपये का?
मारुति कार सर्कस का, मौत के कुएं का शानदार खेल का, शानदार प्रोग्रामों का
आणि इकडे ट्रेन आहे, लहान मुलांची ट्रेन.
देख कर आओ, दिखा कर लाओ पूरी फैमिली को, पूरे परिवार को। मारुति मौत का कुआं, मारुति कार सर्कस, जल्दी चलो और जल्दी टिकट बना लेंगे।
तिकडे मौत का कुवा आहे ना, इकडे मौत का कुवा आहे. ही होळीमध्ये हे चालू झालेलं आहे मित्रांनो.
पचास रुपए का। जल्दी पहुंचो भाई, कॉलेज में जाने वाले, मौत के कुएं के जाने वाले।
हे बघा किती उंच जाते ते, ते तिकडे शेवटपर्यंत जाते.
चलो भाई गाड़ी स्टार्ट करो भाई, गाड़ी स्टार्ट कराओ।
अरे पाट पाट सगळ्यांच्या
जल्दी आ जाएंगे भाई, जल्दी आ जाएंगे।
आपण बसायचे का आकाश पालण्यामध्ये?
चालू होने मौत के कुएं शुरू होने वाला है।
बघू दे काय काय घेतला. हे लेडीज साठी बघा, हे नेकलेस आहे, किती भारी भारी नेकलेस आहेत बघा.
चलो मौत का कुआं, मारुति कार सर्कस,
सर्व सर्व काही दीडशे का?
दुकान है, जल्दी आ जाओ।
हे दीडशे आणि ते शंभर.
टिकट यहाँ मिलेगा पचास
याला या भावाला, या भावाकडे या सगळे नाही का?
टिकट
<laughs> पडला असता.
बच्चों का टिकट नहीं
ते घ्या, तुम्हाला काय घ्यायचे ते बघा. वहिनीने कोणता सिलेक्ट केलाय बघू आपण, खोलून दाखव त्याला.
लेकर आए हैं।
खोलून दाखव. हा सिलेक्ट केलाय आणि हा एक सिलेक्ट केलाय. हा पण मस्त आहे बघ ना. हा घेतलाय आणि हा घेतला. हा दाखव, हा एक घेतलाय. दोघांची शॉपिंग, दोघींची शॉपिंग झाले. हा आहे का? हा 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 ओके ओके. पिशवी पाठी आणले आणि फुल पैसा घेऊन आले, गड्डी घेऊन आले डायरेक्ट घरून. पिशवी भरून न्यायची आज. हा इकडे पैसे मस्त आहे. ही पण इकडं
कार सर्कस का बुलेट वाले खेल का, बुलेट वाले प्रोग्राम का टिकट केवल पचास रुपए का। दीडशे आणि ते शंभर अडीचशे. चालू होने वाला तीन मिनट बाकी है स्टार्ट होने में। चालू होने वाला, आगे आ जाएंगे, चालू होने वाला मौत का कुआं शुरू होने वाला सर्कस।
गंडवतात गंडवतात.
चलो जल्दी टिकट बना लो, जल्दी टिकट बना लो,
असं नोट चेक करतो, कोटी आहे नोट. नोट नोट कोटी आहे का?
जल्दी आ जाएंगे माता बहने, जल्दी आ जाएंगे भाई साहब, देखना जाना चाहते हैं।
कोट्या नोटी घेऊन आल्यात, कोट्या कोट्या नोटी घेऊन आला तुम्ही.
काय नोटी घेऊन आलो आम्ही.
चलेगा भाई, चलेगा माता बहने, जल्दी पहुंचेगा भाई साहब।
देखना जाना चाहते हैं मौत का कुआं देखने की तमन्ना।
ओके झाला बाबा, पैसा भेटला. चला मित्रांनो, पुढे मौत का कुवा आहे. मो-, मौत का कुव्यामध्ये जायचं का? मौत का कुव्यामध्ये हा पालन बसायचे बाबा. ब्रेक डान्स मध्ये, ब्रेक डान्स मध्ये बसाल का?
जल्दी आ जाएंगे भाई साहब, जल्दी आ जाएंगे भाई, माता बहनें जल्दी चलेंगे, सोचेंगे नहीं, सोचा विचारी नहीं करेंगे आप लोग।
जेवून आलोय,
ये शो मौत के कुएं का, ये खेल मारुति कार सर्कस का स्टार्ट होने वाला है. जल्दी आ जाएंगे भाई साहब, माता बहनें जल्दी आ जाएंगे. हेलो, देख कर आएंगे मौत का कुआं पूरी फैमिली के साथ, पूरे परिवार के साथ. जल्दी आ जाओ, छोटे बच्चे हैं, इनका टिकट नहीं लगेगा.
जेवल्याला बाहेर आहे.
चालू होने वाला भाई साहब, स्टार्ट होने वाला, हेलो, शुरू होने वाला मौत का कुआं, जल्दी चलो.
ते मौत का कुवा आहे.
माता बहनें भाई साहब, चालू होने वाला है, छोटे बच्चे हैं, मम्मी पापा के साथ है, इनका टिकट नहीं लगेगा.
यांना कुठल्या बी-, अं, पाळण्यात बसायचे बघतोय.
जल्दी जाइएगा, जल्दी पहुंचेगा, स्टार्ट होने वाला है.
ये इकडं, तो तिकडे पुढे आहे, तो तो पुढे आहे. याच्यात बसायचे ना, या बसा मग. का
आगे आ जाओ, आगे आ जाओ, जल्दी चलो भाई, जल्दी पहुंचो.
हे भाई, या पाळण्यात, या पाळण्यात बसायचे. तुम्हाला, तुम्हाला दाखवतो यांची अवस्था कशी होणार आहे ती पाळण्यामध्ये. ठीक आहे. ओ कासले,
हो नमस्कार, काय म्हणताय? व्हिडिओ काय चालले इथे?
एकदम पद्धतशीर.
काय फ्लॅट ब्लॅट नाही आहे, मैदान विकायचंय.
इथं फ्लॅट विकू ना आपण. एकटं झालं फॅमिलीला घेऊन यायचे ना.
अरे भरपूर होत, आज बोला आराम करा, मांजरी सोबत राहा, उद्या बघूया.
हा मित्रांनो, तुम्हाला आयोजन कोणी केलंय? ए अक्षय यांनी आयोजन केलेलं आहे जत्रेचा. अक्षय इसालगे आपला मित्र आहे. ओके बाबा, व्हिडिओ बघ बाबा, ब्लॉग करतोय, मित्र आहे माझा.
धन्यवाद धन्यवाद.
यांनी आयोजन केलेलं आहे. किती वर्षापासून होते जत्रा?
नऊ वर्ष झाले आता.
नऊ वर्ष झाले. ओके, आणि, अं, किती दिवस आहे?
जत्रा आमची आठ दिवसाची असते.
आठ दिवसाची ना. ओके भावा, एवढं सांगितलं तरी बस झाला. Thank you बाबा.
आता मामा भेटला.
श्रुतीचे मामा भेटलेले आहेत.
ए, कधी आले तू?
हे आमच्या गावची मंडळी. जय इकडं.
आम्ही पण आयो.
अरे बाबा बाबा, आमचे बंधू भेटलेले आहेत.
आम्हाला आम्हाला पण दाखव.
काय काय हे काय आका दाखवतो ना. कधी आला हे आमचे भाऊ? हा एकटं झाला या
ठीक आहे, सगळी आहेत मागं ती वरती आहे.
इथं? इकडे इकडे कोण कोण आहे?
तिथं पण कविता आहे आपले, ती सगळी गँग आहे ती.
आमची फॅमिली आली दुसरी एक बदलापूरला जी राहते ती फॅमिली आली. कधी आली? हा बाकी ओ वहिनी आ, बघू पण आवाज येत नाही. आता एक जण तिकडं एक इकडं. चल बघू दे काय आहे. दहा रुपये सेल लागलाय, दहा रुपये सेल सेल दहा रुपये. किती रुपये? हा चढूला जा वरती डायरेक्ट जा वर. अरे ती पड, तुला पण जायचे काय? बाबाला चाळीस चाळीस दिले बाबाला. ए चल बाद झाला. अरे अरे पडली पडली. जा तिला वरती घेऊन जा. ए तिकडे इकडे इकडे. अरे तो वरून येतील. बसू तुला, चल बसू. तेव्हा तिकीट तिकीट तिकडे चल. किती जाणार? कोण कोण नाही भीती वाटते मग नको बसू. चला दोन तिकीट दे ना. गुगल पे का? गुगल पे नाही, कॅश दे. आपण आपण कॅश नाही ठेवत. तिकीट डायरेक्ट मोठी बॅग घेऊन गड्डी आणली डायरेक्ट. असा ते कॅश तुझे दोन दे दोन. बसणार आहे साक्षी आणि वहिनी बसणार आहे दोन्ही एकदम का? धर धर जा. आता मला बघायचे तुम्ही कशा मजा घेता ते. रडू नका का, रडू बिडू नका. जायचं घुस ना. अ ना तुला पण जायचे का? ही पण रडते. तुला पण जायचे? ए परी, अरे रे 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 काय अवस्था आहे तिकडे बघ. सुट्टी तर बसली.
अरे आप- आपण नंतर बसू, आपण नंतर दुसऱ्या पाळण्यात बसू.
झाला चालू झाला. आता यांची बघ कशी टरक, यांची आवड आई. कुठे बघू, कुठे बघू. ए, बघ, बघ, गेलं, गेलं, गेलं. ओ यांची तर पुरी वाट लागणार आहे, वाट यांची पुरी वाट लागणार आहे. झाला, थांबला थांबला थांबला. ते गेल्या पुढं, त्या पुढं. आता त्यांना आपण त्यांना एक्सपिरियन्स विचारू, कसं आहे, कसा एक्सपिरियन्स वाटला तुम्हाला? आल्या आल्या आल्या. तेच बघ या. साक्षी कसा वाटला? काय हा चक्कर येते का?
चांगला वाटला.
चक्कर आले, चक्कर आले साक्षीला, चक्कर आले का? एक्सपिरियन्स कसा आहे आतून बसल्यावरती? खूप मस्त वाटलं. कुठे उडतोय हवेत?
बाबा की बरी हवे.
साक्षी खुश झाले बघा, पाळण्यात बसले तर कसले हसते. आय बाबा आय.
पडले ना थंड थंड.
चाले चालली, चला चला. बाबा या आकाश पाळण्यात बसायचे बरोबर.
ती बघ, ती बघ.
ती गेली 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 ती.
आणि हा बघ,
एवढं बसले बघा. ए, ए, कधी आले? हा ही फॅमिली सगळी. तुम्ही कधी आले? खायला भाऊ काय काय बघू दे. मेसूर का? घ्या लवकर.
कशी पाव आहे? पन्नास रुपये.
सगळा पन्नास रुपये पाव का? सगळा सगळा पन्नास रुपये पाव.
ते मिक्स द्या.
तुम्ही नाही घेत का?
त्यांना आवडत.
बाय ए बाय. बाबा बाबा ताई पण आले, हिला सांगितलंच नाही, आम्ही डायरेक्ट आलो. ए, इकडे इकडे इकडे. बाय झोपली का? बाय झोपली. ए, आ- ए, बाई, ए, ए, काय आहे, काय आहे? आ? काय आहे? अरे का आला? काय झाला?
अरे
काय आला?
मारामारी का? या घे, त्या घे.
बाय बाय अ बाय बाय. पण विकायला तुम्हाला दाखवतो. हे बघा ब्रँडेड चप्पल डायरेक्ट नायकी नायकी. बाबा कशी रे चप्पल? एकशे ऐंशी रुपये. आणि शूज हे दोनशे रुपये का? हे काय ओरिजिनल आहेत का? बघू दाखवते. हे बघ एकशे ऐंशी रुपये नायकी. हजार रुपये बघा, हजार रुपये ना? ओरिजिनल आहेत का? का फर्स्ट कॉपी आहे? फर्स्ट कॉपी ना? कोणाला? चलो गाईज, जत्रेतून आलोय आता, फालुदा पितो म्हणजे बदाम शेक वगैरे घेतो, आईस्क्रीम वगैरे खातो. मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि शेअर करा. आपल्या चॅनलवरती जो कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ओके, तर पहिला चला आपण आता बदाम शेक खाऊन घेऊ.
दांगत आला नाही घेऊन चला. काय दंगल होता बघ.
ओके बाबा, एक खाली ग्लास पण दे. कसली खुशबू. कॅशियर दोन दुसरा आहे पण मी नाही कॅशियर. कॅशियर रिक्षा, कॅशियर आमचा रिक्षात बसलाय. धर रे, नेता म्हणते त्यांना, त्यांना ने धर.
एक खाली ग्लास घे बघतो.
हे बघ खाली ग्लास म्हणते नाही तर. अरे भाऊ मी जातो. <laughs>
नाही जात देतो ना. येईल ना.
इकडे बघा. अरे बाबा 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 तिला भर.
तर त्याला त्याच्यातला
कॅशियर मी नाही, कॅशियर दुसरा आहे.
हे कॅशेट तिचं नाव सांगणार नाही. गुगल पे हा का?
फुकटची भेटले, फुकटची.
आता कॅश संपली माझी भाऊ, कॅश संपल्या माझे.
मस्त आहे, मस्त आहे. दिसतो का मी त्यात?
मग मस्त आहे. आता बंद करा मग, दोन्ही हात बिझी.
चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. आणि आपल्या चॅनल जो कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आमची गँग आता निघली, आम्ही आता निघालो घरी. आणि ब्लॉग तुम्हाला बघायलाच भेटेल, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आणि खूप मजा आली जत्रेमध्ये आणि खूप भरलेली होती जत्रा. ठीक आहे, तर चला मित्रांनो, इथेच ब्लॉग स्टॉप करतो आणि भेटू अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good night, take care, bye bye.